माझा जावई झाला आहे शुभम, हा अत्यंत पहिल्या इयत्तेपासून तो ब्रिलियंटच आहे.
तुमचा विद्यार्थी आहे ते मला
माझा नुसताच विद्यार्थी नाही तर माझ्या शाळेचा तो आदर्श विद्यार्थी म्हणून गौरवण्यात आलेला आहे तत्कालीन हायस्कूलच्या लाईफमध्ये.
आणि तो मुलगा तुमचा जावई झाला.
आणि तो मुलगा माझा जावई झाला.
काय योगायोग आहे.
हा योगायोग आहे आणि खूप आनंदाची बाब आहे. आणि पुन्हा त्यात असं आहे की तो सुपर क्लास 1 झाला. या सगळ्या गोष्टीचा हे पाहता आज त्यांच्याकडे असणारी जी वैभव प्राप्त अशी स्थिती आहे.
एक राज्यभर वाऱ्याच्या वेगाने एक बातमी पसरली, माजी आमदारांच्या कन्येनं अगदी 150 रुपयात लग्न केलं आणि सोशल मीडियावरती एकच चर्चा सुरू झाली. पण ते का केलं, त्याच्या पाठीमागे त्यांची काय प्रेरणा होती, ते तर तुम्ही मत जाणून घ्यालच पुढे व्हिडिओमध्ये. तेच आमदार, माजी आमदार दत्तात्रेय सावंत सर आपल्यासोबत आहेत की ज्यांचा शिक्षण चळवळीतला खूप मोठा अनुभव आहे. गेल्या अनेक वर्षापासून अगदी एका जरी शिक्षकाची समस्या असेल ते हायकोर्टापर्यंत जाऊन लढतात. शिक्षकांची चळवळ त्यांनी आजही महाराष्ट्रामध्ये सुरू ठेवलेली आहे. म्हणजे खूप कमी अपेक्षा करतात या सगळ्या गोष्टींच्या बाबत, आपल्याला काय मिळेल ना मिळेल, पण शिक्षकांसाठी काम करत राहणं सातत्यानं, त्यांची ती तळमळ त्यांच्या भाषणांमधून तुम्ही सभागृहात सुद्धा ऐकलेली आहे, इतर ठिकाणी तुम्ही पाहता, मोर्चे आंदोलन पाहता. ही एक चळवळीची पार्श्वभूमी घरात असल्यामुळेच कदाचित त्यांच्या मुलीने तसा तो निर्णय घेतला की कमीत कमी खर्चामध्ये आपण लग्न करायचं, म्हणजे अगदी कोर्ट मॅरेजच केलं. आणि त्यांचे जे जावई आहेत ते सुद्धा क्लास 1 अधिकारी आहेत, सहाय्यक कार्यकारी अभियंता आहेत, राज्य शासनाची क्लास 1ची पोस्ट आहे प्रेक्षको, त्याबद्दल तर ते बोलतीलच. दुसरी महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओच्या निमित्तानं, ग्रामीण महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची स्थिती कशी आहे, कारण शिक्षणातला त्यांचा खूप चांगला अनुभव आहे. केवळ आपल्याला काही नामांकित इन्स्टिट्यूट्स विचारात घेऊन चालणार नाही, ग्रामीण महाराष्ट्र विचारात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा भारत समजून घ्यायचा असेल तर ग्रामीण महाराष्ट्र विचारात घेणं, तो समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्या सगळ्या संदर्भात महत्त्वपूर्ण थोडक्यात आमदार सरांसोबत आपण चर्चा करू. सर नमस्कार.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिलं सांगा, जेव्हा मुलीनं हा सगळा निर्णय घेतला तेव्हा काय वाटलं, थोडक्यात काय सांगा?
खरं तर मला हो, मला फार मनाला फार आनंद पहिल्यांदा झाला, कारण माझं घर तसं अत्यंत एक वेगळ्या विचारानं आजोबांच्या काळापासून प्रेरित झालेलं आहे.
आपण थोडंसं चालत चालत
या देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी माझे आजोबा स्वतः स्वतंत्र सैनिक म्हणून लढले आहेत, कारावास सोसला आहे, देशासाठी स्वतःचं समर्पण केलेल्या स्वतंत्र सैनिकाचा मी दत्तात्रेय सावंत हा नातू आहे. त्यामुळं मी माझ्या आयुष्याचा ज्या वेळेला शिक्षणाच्या क्षेत्रात शिक्षक म्हणून सेवेत आलो त्यावेळेला राज्य सरकारनंच ज्या शाळेला मान्यता अनुदान देण्यासाठी म्हणून दिलं होती ते अनुदान सरकार देत नव्हतं आणि त्यामुळं ती तत्कालीन सुरुवात झाली की सरकार म्हणतं तसं वागत नाही, मग सरकारनं ते वागलं पाहिजे, यासाठी छोटीशी सुरुवात केली आणि त्या सुरुवातीचा कारवा बनत गेला आणि त्या कारव्यामधून मी एका विचारानं जो वारसा म्हणून पुढे घेऊन चाललो होतो तो वारसा मला स्थैर्य त्याला प्राप्त झालं, ताकद लावू शकलो आणि खात्रीनं मी हे करू शकलो, परंतु माझी मुलं हे करतील, त्यांनी करावं हा लादण्याचा स्वभाव माझा नसल्यामुळे मी कधीच कुणाला याच्याबद्दल तुम्ही असंच केलं पाहिजे असं कधी म्हणत नाही.
हां.
त्यांनी बघावं, त्यांनी वाचावं आणि निर्णय घ्यावा असा मानणारा मी कार्यकर्ता आहे.
निर्णय घ्यावा. हां. बरं.
आणि त्यामध्ये आपण म्हटला त्या पद्धतीनं माझ्या मुलीनं आणि दैवयोगानं जो माझा जावई झाला आहे शुभम, हा अत्यंत पहिल्या इयत्तेपासून तो ब्रिलियंटच आहे. तो माझा नुसताच विद्यार्थी नाही तर माझ्या शाळेचा तो आदर्श विद्यार्थी म्हणून गौरवण्यात आलेला आहे तत्कालीन हायस्कूलच्या लाईफमध्ये.
तुमचा विद्यार्थी आहे ते मला म्हणाले. बरं, क्या बात! आणि तो मुलगा तुमचा जावई झाला.
आणि तो मुलगा माझा जावई झाला.
काय योगायोग आहे.
हा योगायोग आहे आणि खूप आनंदाची बाब आहे.
हां.
आणि पुन्हा त्यात असं आहे की तो सुपर क्लास 1 झाला.
हां.
या सगळ्या गोष्टीचा हे पाहता आज त्यांच्याकडे असणारी जी वैभवप्राप्त अशी स्थिती आहे, कारण ते सुद्धा पहिलं त्यांच्या आजोबाच्या काळापासून नदीकाठची शेती असणारं एक बागायतदारांचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये त्यांना तशा पद्धतीनं राहणीमान, त्या बागायतदार म्हणूनचा झगमगाट हा सगळा त्यांना अभिप्रेत होता.
हां. हां, हां. हां.
पण तो इतका मुलगा वेगळ्या विचारानं प्रेरित झाला आणि माझी मुलगीही माझ्याच मग घरामध्ये असलेल्या वातावरणाचा परिणाम तिच्यावरती असेल आणि त्यामुळं त्यांनी ज्यावेळेला हे लग्नाचा विषय आला त्यावेळेला त्यांनी निर्णय केला आणि खूप आनंद झाला.
हां, हां. हां. आणि ते Yes, yes, yes.
कारण आपण सांगायच्या अगोदर त्यांनी निर्णय केला म्हणजे आपल्या विचाराचा भागच तो पुढे आला, त्यामुळे खूप सर आनंद झाला.
अगदी, अगदी. दुसरी, आता जसं मी इंट्रोमध्ये प्रेक्षकांना सांगितलं, केवळ आपण सरकारला टीका टिप्पणी करून दोष देऊन चालणार नाही. सरकारमध्ये खूप हुशार विद्वान लोक आहेत, ती सामाजिक चळवळींचा, सामाजिक जटिल आणि गुंतागुंतीच्या समस्यांचा अभ्यास करणारी मंडळी असते. पण नागरिकांनी पण तितकंच त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणं. एक तुम्हाला इन शॉर्ट सांगतो, सरकार जर एखादी गोष्ट 50% करत असेल तर लोकांनी त्यात 50% भाग घेतला पाहिजे, तेव्हा ते 100% पूर्ण होतात. आपण प्रत्येक वेळी असं म्हणतो की सरकार करत नाही, सरकार ते करत नाही, हे करत नाही, पण लोक म्हणून लोक शिक्षणाच्या बाबतीत किती जागरूक आहेत ग्रामीण भागात, तुम्हाला काय वाटतंय शिक्षणाबद्दल लोकांची? म्हणजे उदाहरणार्थ खेलो इंडियामध्ये ग्रामीण खेळांना सहभाग दिलेला आहे, किती ग्रामीण भागातल्या मुलांना माहिती आहे? उदाहरणार्थ आता जिल्हा परिषदेची मुलं नासा टूरसाठी गेली, ही किती लोकांना माहिती आहे? एकूण सगळी परिस्थिती, पालकांची स्थिती काय सांगाल सगळं?
तुम्ही अत्यंत म्हणजे तळातला प्रश्न ग्रामीणमधला विचारलाय. सरकार कल्याणकारीच आहे, कारण आपल्या देशाची लोकशाही ही समृद्ध करणारीच नक्की आहे आणि निर्णय हे सरकार खात्रीनं कल्याणकारीच घेतं.
आपण थोडंसं हां, हां.
घेतलेल्या निर्णयाचा अंमल करण्यासाठी ग्रामीण भागातल्या तळामध्ये हा विचार किती लोकांपर्यंत पोहोचला त्याच्यावरती हा विकास आणि त्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
हां. हं, हं. अवलंबून. बरोबर.
लोक किती जागा आहे याचं जर उदाहरण घेतलं तर लोक सध्या आपल्या छोट्या छोट्या संसारातल्या गोष्टीमध्ये इतका गढून गेला आहे, त्याला डोकंवर काढताच येत नाही.
हं. हं. हं.
ते काम आहे माझ्यासारख्या माणसाचं, चळवळीमध्ये असलेल्या माणसाचं, की त्यांना हे सगळं आता तुम्ही खेलो इंडियाचं उदाहरण दिलं आणि ग्रामीण भागातले खेळ त्याच्यामध्ये आहेत.
हं. बरोबर. आहेत, आहेत.
खरं तर ही इतकी मोठी उपलब्धी दिली आहे खेलो इंडियानं की आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असतील, आमची माध्यमिक शाळा असेल, आमच्या उच्च माध्यमिक शाळा असतील, या सगळ्या शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्यासाठीची ती व्यवस्था आहे आणि त्याच्यामधला सहभाग जर पाहिला तर तो मात्र नगण्य आहे, तो वाढलाच पाहिजे.
हो. बरोबर. हं, हं. अगदी हो. हां, हां.
तो याच्यासाठी वाढला पाहिजे की त्यांच्या भविष्यातल्या आयुष्यासाठी त्या खेळामधून मिळालेलं प्रमाणपत्र ही त्यांच्या हाताला काम देणारं नक्की ठरणार आहे, त्यांच्या आयुष्याला प्रेरणा देऊन उभा करणारं ठरणार आहे.
अगदी अगदी.
त्यासाठी गरज आहे आपणाला जागृतीची. आणि जागृत झाला समजा माणूस तर त्या माणसानं अखेरपर्यंत त्याचा पाठलाग सुद्धा केला पाहिजे. सरकारमधलं जे प्रशासन नावाची गोष्ट आहे त्या प्रशासनाला खात्रीनं कुणीतरी विचारण्याची गरज आहे, त्यांना जाऊन मागण्याची गरज आहे, सांगण्याची गरज, हे असं आहे त्यामुळे हे असं झालं पाहिजे, ठामपणानं बोलण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेला असं करू ना त्यावेळेला प्रशासनही नीट काम करेल. पण आम्ही जातच नाही, आम्ही मागतच नाही, आम्ही सांगतच नाही आणि आमची अपेक्षा आहे की येईल हरी देईल खाटल्यावरी. हा काळ मागेही नव्हताच, फक्त म्हण होती आणि आज सुद्धा ती असणार नाही व्यवस्था.
अगदी अगदी.
त्याच्यामुळं मला लोकशाहीतला राईट मिळवण्यासाठी मला जाऊन मागावं लागेल. शासन तयारच आहे, प्रशासन सुद्धा तयार राहू शकतं. आणि तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं दिलेला सहभाग शासनानं जो आहे लोकशाहीतला, तो सहभाग लोकांच्यामुळेच पूर्ण होऊ शकतो. लोक जोपर्यंत यात सहभागी होणार नाहीत तो <laughs> आमची व्यवस्था सुधारणार नाही.
असं दुसरा मुद्दा असा आहे ना, मी तुम्हाला खरं तर शिक्षण आणि या सगळ्या बाबतीत आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे. ग्रामीण भागामध्ये एखादा मुलगा जर विटी दांडू खेळत असेल, सायकलिंग खूप चांगली करत असेल, म्हणजे अगदी ते 24 इंची असते सायकल ग्रामीण भागात, एकदम हेवी सायकल असते. या सायकलवरील मुलं 10 किलोमीटरचं अंतर अगदी 10 मिनिटात कव्हर करतात. त्याच मुलं जर लाईट वेट सायकल मिळाली त्या ठिकाणी तर तो 10 किलोमीटरचं अंतर कदाचित 5-10 मिनिटात कव्हर करेल, इतकी त्याची शारीरिक क्षमता असते. या सगळ्या बाबतीत नकळतपणे म्हणा किंवा संसाराच्या रहाटगाडग्यात गुंतलेल्या पालकांचं दुर्लक्ष होतं या सगळ्या म्हणजे गुणवत्ता असणाऱ्या मुलांकडे. आणि आपण भारताची स्थिती पाहतो, खरी गुणवत्ता ग्रामीण भागात आहे. राजकीय नेते ग्रामीण भागातून आले, प्रशासकीय अधिकारी ग्रामीण भागातून, बहुतांश प्रसिद्ध उद्योगपती ग्रामीण भागातून. तर पालकांना तुम्ही काय सल्ला द्याल अवेअरनेसच्या बाबतीत?
खरं तर तुम्ही प्रश्नामध्येच अगोदर उत्तर दिलेलं आहे. ह्या भारताचा ग्रामीण भाग, आपल्या देशाचा ग्रामीण भाग हा अत्यंत दिशा देणारा राष्ट्रपुरुषांच्या पासून कोणालाही एकाला आपण आठवलं की आपल्या लक्षात येईल.
अगदी अगदी.
ह्या प्रत्येक व्यक्ती अत्यंत दारिद्र्यामध्ये ग्रामीण भागातच जीवनाला सुरुवात केलेली माणसं राष्ट्रीय पुरुष म्हणून आणि देशस्तरावरती अग्रणी राहिलेली आहेत.
अगदी.
भविष्यात सुद्धा हेच बेस राहील. त्याचं कारण आहे नागरीकरण जे आहे त्या नागरीकरणामध्ये सत्ता असते, संपत्ती असते, व्यवस्था असते, सुविधा असतात, साधनं समुन्नत असतात. त्याच्यामुळे माणसाला जगणं थोडंसं स्टाईल म्हणून ते वेगळं बनतं. पण ग्रामीण भागात टक्कर देण्याची व्यवस्था घरातून बाहेर पडल्यापासून सुरू होते. मग त्याला रस्ता नसतो, त्याला पाणी नीट नसतं, त्याला कुठलीच व्यवस्था नसते. त्यावेळेला तो माणूस संघर्षासाठी पाऊल टाकत राहतो. आणि त्यामुळे तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये माणसं संघर्षशील होती आहेत, भविष्यात सुद्धा राहतील. तुम्ही जे उदाहरण म्हणून म्हणताय की बरीच पुढं आहेत, तर आमच्या इथं शेजारीच, माझ्या शेजारी मंगळवेढा नावाचा तालुका आहे. त्या मंगळवेढ्यामध्येच आमची भाग्यश्री बिले नावाची तत्कालीन आम्ही शाळेला असताना ऐकायचो की ती मुलगी फार पळते.
ती इतकी पळते, इतकी पळते की ती राज्यात आली, आता ती तिचं कौतुक देशभरामध्ये झालं, ती सुपर क्लास 1 झाली.
हो हो
या सगळ्या गोष्टीचं मूळ काय आहे, तर एका ग्रामीण गावातली मुलगी फक्त पळते चांगलं एवढं तिच्या शिक्षकाच्या लक्षात आलं आणि तिला संधी मिळाली, ती तितकं उंच जाऊ शकली.
हां हां
खात्रीनं सगळं पोटेन्शियल या ग्रामीण भागातल्या मुलांच्यामध्ये, व्यवस्थेमध्ये सुद्धा नक्की आहे. फक्त त्यांना संधी मिळाली की ती पुढं जाऊ शकतात, फक्त ती देण्याची गरज आहे.
गरज आहे. दुसरा माझा प्रश्न आहे, म्हणजे काय नाही, सगळं इनबिल्ट आहे सर.
हो हो.
शिक्षक, विद्यार्थी, कुटुंब, हे म्हणजे काय म्हणता येईल, एक इनबिल्ट सॉफ्टवेअर असल्यासारखं आहे. बऱ्याच ठिकाणी हाडाचे शिक्षक खूप कमी झालेत सर. म्हणजे आपली ड्युटी आहे म्हणून ती फॉलो करायची, मुलांचं भविष्य त्यांचं त्यांना स्वतः करायचं आहे, अशा एक विचारावरती अवलंबून राहणारे एक शिक्षक वर्ग आहे नाही म्हटलं तरी. आणि जे जातीने लक्ष घालून विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवरती खरंच जेन्युइनली काम करणारे शिक्षक दुर्मिळ झालेत. प्रेक्षकांना ही वस्तुस्थिती माहिती आहे. तुम्ही त्या बाबतीत काय बोलाल?
तुम्ही म्हणजे वस्तुस्थिती दर्शकच स्टेटमेंट केलंय, मी त्याला नाम म्हणत नाही. खात्रीनं या ठिकाणी हा विषय प्रश्न म्हणून मोठाच झालाय.
बरोबर.
का शिक्षक याच्यामध्ये जेन्युन संख्या व्हायला लागली आहे, का शिक्षक याच्यामध्ये झोकून देऊन काम करताना दिसे नाही, समाजाला का असं वाटायला लागलंय, तर त्याच्या कारणामध्ये ज्यावेळेला आपण जाऊ त्यावेळेला दुर्दैवानं एक दुष्टचक्र तयार झाले सध्या, की जे बदलणं अपेक्षित आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते दुष्टचक्र असं आहे, शिक्षकाला शाळेत कमी वेळ थांबवलं जात आहे, शिक्षकाला वेगवेगळ्या कामामध्ये, शालाबाह्य विषयामध्ये आणि ऑनलाईनच्या जमान्यात अख्खा मोबाईलवर विविध ॲपवरती माहिती भरण्यामध्ये प्रचंड त्याचा असणारा वेळ घालवला जातोय आणि त्याची शालाबाह्य कामं कमी करण्याची गरज आहे.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
सुदैवाने पाठीमागच्याच महिन्यामध्ये या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांनी या राज्याचे फार प्रगल्भ विचाराचे आणि गतीनं जाणारे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे एक स्वतः पत्र लिहून विनंती केली आहे की यांची शालाबाह्य कामं कमीच केली पाहिजेत.
हां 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 हां. ओके.
जेवढी आपत्ती आल्यावरती करायची वेळ आहे शिक्षक करतील, निवडणूक राष्ट्रीय कामं आहे करतील, परंतु किती म्हणजे नको असणाऱ्या आणि गरज नसणाऱ्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकवून टाकणार आहे.
हां. हम्म.
6-6 महिने एखाद्याची ऑर्डर शाळा बाहेर राहते, 6 महिने शिक्षक, मला काल 2 हेडमास्तर भेटले होते आणि म्हणले मी माझ्याकडे 25 BLO आहेत आणि त्यांच्यावर मी सुपरविजन करतोय आणि अख्खं माझं वर्ष चाललंय.
हां. बर.
म्हणले मी काय शाळेत जाऊन हेडमास्तर म्हणून त्यांचं नियंत्रण करू, मी काय सुपरविजन करू, मी काय लॉगबुक भरू, मला जर 6-6 महिने जर प्रशासन ऑर्डर देऊन जर बाहेर ठेवत असेल तर मी काय करू.
शिकवू. हम्म.
तर दुर्दैवानं हे वाईट आहे, हे विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही. आणि बाकी कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये ज्यावेळेला अधिकारी बाहेर राहील त्यावेळेला त्यात तेवढ्या डिपार्टमेंटचं छोटं कमी जास्त नुकसान होईल, पण शिक्षकाला बाहेर ठेवल्यामुळे पिढीचं नुकसान होतंय.
हम्म. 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 हम्म.
तुमचं निरीक्षण अत्यंत बरोबर आहे, तुमच्या निरीक्षणाच्या बरोबर मी सुद्धा आहे नक्की. शिक्षकांच्याकडून जर तुमची अपेक्षा समाज म्हणून जर राहिली असेल तर तुम्ही शिक्षकाला शाळेत वेळ द्यायला वेळ द्या आणि शिक्षकांच्याकडून आगाऊ अपेक्षा करा, 100% शिक्षक पूर्ण करतील.
हम्म. अगदी. सर, दुसरी एक गोष्ट आहे, पालकांची अशी मानसिकता आहे की मुलगा म्हणजे पालक, पाल्य म्हणजे काही ATMचं मशीन असल्यासारखं त्याने आपल्याला पैसे द्यावे, असे एक नाही म्हणलं तरी मानसिकता आहे. म्हणजे आई वडील शिक्षित अशिक्षित हा नंतरचा मुद्दा आहे, पण प्रत्येकाला वाटतं की बाबा आपल्या मुलांना कोट्याधीश व्हावं, प्रत्येकाला वाटतं कलेक्टरच व्हावं.
खरंय खरंय खरं. हो हो हो.
खरं तर 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या भारताची आहे. 140 कोटी लोकांनी जर प्रत्येकाने ठरवलं IAS व्हायचं, it's not possible sir, शक्य नाही.
नाहीच.
वेगवेगळी क्षेत्र आहेत, कौशल्य आधारित शिक्षण आहे. एक काळ असा होता की PhD धारकाला खूप व्हॅल्यू होती, पण आता वस्तू आहे की ज्याच्याकडे स्किल आहे तो खूप उज्ज्वल आहे.
हो, उज्ज्वल आहे.
तर जरा स्किलच्या बाबतीत काय सांगाल ग्रामीण महाराष्ट्राला?
ह्या इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये पदानं कुणी मोठा आता भविष्यात होऊ शकत नाही. कौशल्य प्राप्त व्यक्तीच आयुष्यामध्ये यशस्वी होईल आणि यशस्वी असणे आणि पदावरती असणे ह्या दोन गोष्टी वेगळ्या मानणारा मी कार्यकर्ता आहे.
जी. अगदी अगदी.
जीवनामध्ये तुम्हाला जे आज पण लागतंय ते निसर्गानं आज पण फ्रीज दिलंय, फ्रीज ठेवलंय.
हो. हां हां. हो.
तुम्हाला आवश्यकता आहे अत्यंत चांगल्या हवेची, तुम्हाला आवश्यकता आहे चांगल्या पाण्याची, तुम्हाला फार तर चांगल्या एखाद्या निवासाची.
हां. बरोबर. बरोबर.
भरपूर झालं हे सगळं.
हो.
आणि हे याच्यामध्ये समाधान, याच्यामध्ये जीवनाचं सार्थक मानणारी माणसांची संख्येची गरज आहे आणि ती वाढत राहिली आहे नक्की.
हां हां. बरोबर बरोबर.
कारण विचार हा सद्विचार हळूहळू जातो, पण तो विचार चालला आहे. तुम्ही म्हणताय तसं अनेक पालकांना वाटत असेल की माझा मुलगाच वर्ग एक व्हावा, कलेक्टर व्हावा, वाटण्यापर्यंत ठीक आहे, पण कधीतरी त्या आईवडिलांनी स्वतः आपल्या मुलाचं मूल्यमापन नेमकं करून अपेक्षा ठेवल्या पाहिजेत.
हां हां. <chuckles> हां.
आणि त्या जर अपेक्षा अशा जर चुकीच्या आगाऊ जर ठेवत राहिलो तर जे इन्सिडन्स घडताना आपण बघतोय कोणते, तर त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या सुसाईड, त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या आयुष्यातल्या चुकीच्या गोष्टी, याला कारण तुम्ही समाजाला मानत असाल, तुम्ही सरकारला मानत असाल तर त्यातला मी नाही.
सुसाईड. हां हां.
कारण मी असं मानतो की माझ्या घरातलं एक लिमिटेड संख्या असणारं कुटुंबात मीच माझ्या मुलांना नाही ओळखू शकलो तर समाजानं ओळखावं असं म्हणण्याचा राईट काय मला?
हम्म. अगदी अगदी.
माझी मुलं जर का माझ्या कुटुंबातली जर ती सद्विचारी, सद्गुणी आणि जर का ती संस्कारशील राहत नसतील, होत नसतील आणि वागत नसतील तर ती जबाबदारी माझी आहे त्यांना बदलण्याची. आणि ती बदलण्याची जबाबदारी प्रत्येक पालकाने घेतली पाहिजे आणि योग्य वयात आणि वेळेत घेतली पाहिजे. एक ठराविक काळानंतर ज्यावेळेला मुलं साधारण 20 वर्षाच्या पुढे जातील त्यावेळेला आम्ही जर म्हणत असेल की त्यांनी संत तुकारामाचा विचार वाचावा, ज्ञानेश्वर महाराज वाचावा, तर ते होणार नाही.
हम्म.
त्यांना आपल्या आजी आजोबांनी जी तत्कालीन स्थितीमध्ये सांगितलंय की त्याला बालपणातच याचे धडे दिले पाहिजेत की जे धडे त्याला आयुष्यभर शिदोरी म्हणून पुरतील.
हम्म हम्म. अगदी.
आणि ते धडे आज पण गरज आहे की जी जगाला संदेश दिला गेला ह्या सगळ्या संत वाङ्मयातनं आपल्या, ते संत वाङ्मय आमचा आहे आणि मग त्याच्यामुळे वारस सुद्धा त्या संत वाङ्मयातले आम्ही आहोत, तर आमच्यापर्यंत ते आलं पाहिजे.
हो हो.
आणि ते आईबापांची भूमिका ठाम, फक्त मुलगा यशस्वी करा, मुलगा तुम्ही पदात यश मानू नका, मुलगा यशस्वी करण्यासाठी फक्त सद्विचार त्याच्या मनात बिंबवा, तो नक्की चांगला होईल.
मी असं ऐकलं की शिक्षकांना जोपर्यंत वेतन मिळणार नाही किंवा पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत मी पण पेन्शन घेणार नाही, म्हणून तुम्ही आमदार असून पण पेन्शन घेत नाही असं मी ऐकलं. म्हणजे काय नेमकं किस्सा आहे हा?
नाही, खरं तर ह्या चर्चेचा विषय होऊ नये, ती माझ्या मनातला गाभा आहे, मनातला विचाराचा भाग आहे.
हां.
कारण मी घ्यावी कशी पेन्शन ह्याला उत्तर नाही, कारण त्याला पुढे येत नाही. त्याचं योग्य कारण असं आहे, कारण माझ्या बरोबरचे या राज्यातले सुमारे 26,500 बांधव शासनानंच एक नियम केलाय की 1 नोव्हेंबर 2005 ही कट ऑफ डेट ठेवून नंतरच्या बांधवांसाठी अंशदायी पेन्शन योजना तत्कालीन स्थितीत आणली, अगोदरच्या बांधवांसाठी जुनी 1982ची पेन्शन योजना ठेवली.
हम्म. हम्म
पण अगोदरचेच बांधव सेवेत आलेले, 90 साली, 92 साली, 95 साली, 2000 साली सेवेत आलेले, की 5च्या अगोदरचे हे 10-10, 20-20 वर्ष सेवेतले आहेत, त्या लोकांची पेन्शन तुम्ही विना अनुदानित वरती आहात, तुम्ही अंशतः अनुदानित वरती आहात, तुम्हाला 100% पेमेंट मिळत नाही, म्हणून त्यांची पेन्शन सरकारनं नाकारली.
ओके.
सरकारनं नाकारली म्हणजे ज्याला पालक आम्ही म्हणतो त्या पालकांनीच आमच्यावर प्रहार केला. मग त्या प्रहाराला अभ्यासपूर्ण आपण विरोध करणे आणि तो विरोध तो यशामध्ये कन्व्हर्ट करणे याच्यासाठी माझा एक भाग चालू असतो. त्याचाच एक भाग म्हणून मी आंदोलन करतो, मी उपोषण करतो, मी पायदिंड्याही काढतो आणि सरकारला बदलायचा प्रयत्न करतो.
क्या बात है!
काही प्रमाणात सरकार बदलतं, 100% बदलत नाही. त्यावेळेला प्रशासन ऐकत नाही, शासन ऐकत नाही, त्यावेळेला ह्या लोकशाहीत न्यायालय सुद्धा मोठी भूमिका बजावू शकतं. म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टानंही ते दुर्दैवानं आमचं अमान्य केलं. म्हणून सध्या सुप्रीममध्ये आम्ही तो लढतो आहे आणि मला खात्री आहे येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये, आता 11 मार्चलाच त्याची सुप्रीममध्ये तारीख आहे, खात्रीनं येणाऱ्या ह्या 11 मार्चला आमची सुनावणी चालू होईल आणि नंतरच्या 1-2 महिन्यामध्ये मेरिटवरती केस आहे आणि मेरिटवरती केस असल्यामुळे आम्ही जिंकेल आणि या राज्यातल्या 26,500 बांधवांना त्यांच्या हक्काची पेन्शन मिळेल आणि ज्यावेळेला त्यांना पेन्शन मिळेल त्यावेळेला माझ्या पेन्शनचा विषय येऊ शकतो.
केस सुरू आहे. सुनावणी. हां. पेन्शन मिळेल.
तोपर्यंत तो येऊ शकत नाही, कारण हा माझा स्थायी भाव आहे. माझ्या बरोबरच्याला नाही मिळत नाही तोपर्यंत मी वेगळ्या पद्धतीने पुढे जाऊ शकत नाही.
पण सर, जेव्हा एखादे आमदार पेन्शन नाकारतात तेव्हा असं काही लेखी वगैरे द्यायचं असतं का?
100% सर लेखी दिलंच पाहिजे आणि लेखी देणारा आणि दिलेला मी कार्यकर्ता आहे. माझ्याबरोबर अनेकांनी तसं लेखी दिलेलं आहे. परंतु या राज्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पेन्शन न घेणारा आमदार म्हणून माझाही काही लोकांनी मी खरंच पेन्शन घेत नाही काय असं काय माझे खरं तर विरोधक नसायला कोणी पाहिजे, मी कुणालाच विरोधक मानत नाही, पण तरीसुद्धा काही असे अर्ज गेले आणि दत्तात्रय सावंत यांनी पेन्शन नाकारली आहे का, अर्ज असं घेतली आहे का वगैरे, ते RTI वगैरे वापरले, त्यांना उत्तरही ती विधानमंडळानं दिली आहेत अशी माहिती मला मिळते.
हं. हां. RTI वगैरे. हां. हां. हां.
खरं तर ते उत्तर आता एकदा डिक्लेअर ज्यांनी मागितले त्यांनी करायला पाहिजे, पण ते उत्तर मात्र डिक्लेअर करत नाहीत, पण माहिती मात्र मागतात आणि दुर्दैवानं ते कुठेतरी त्यांच्या विरोधाचा भाग असेल, ते त्यांचा त्यांना लखलाभ असो, आपण मात्र न्याय मिळत नाही तोपर्यंत पेन्शनला हात लावत नाही.
<laughs> येस. प्रेक्षक लक्षात घ्या, एका महान पुरुषाने म्हटलेलं आहे, बुद्धीला सत्तेकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाणारं ज्ञान म्हणजे शिक्षण. अलीकडच्या काळात शिक्षणाबद्दलची बदललेली स्थिती, इन्स्टंट पाहिजे सगळ्या गोष्टी, रात्रीत हिरो झाला पाहिजे, ही जी सगळी मानसिकता आहे त्याच्यामुळं मूळ शिक्षण मिळतंय की ना हा एक संशोधनाचा विषय झाला. या सगळ्या बाबतीत सर बोलले, शिक्षकांच्या पेन्शनचाही त्यांनी मुद्दा मांडला. सोबत ग्रामीण भागातली काय स्थिती आहे शिक्षणाबद्दलची, लोकशाहीच्या मार्गाने आपण सगळे जर नागरिक जगत असताना आपला सुद्धा सहभाग शासनासोबत किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा त्यांनी मुद्दे मांडले. त्यांच्या मुलीनं अगदी 150 रुपयामध्ये लग्न केलंय. स्वतःचे पिता आमदार असताना हा मुली निर्णय घेणं खूप मोठी आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. त्या संदर्भातही बोलले. सर, तुम्ही वेळ दिला सकाळ सकाळी, थोडक्यात पण महत्त्वपूर्ण बोलला, त्याबद्दल The Highwayच्या व्यासपीठातर्फे मनपूर्वक धन्यवाद सर.
खूप धन्यवाद, धन्यवाद.